जर तुम्ही वरळीकर असाल तर तुम्हाला पाहता क्षणी कळेल मी नेमकं कुठे उभी आहे. होय, तुम्ही बरोबर ओळखलात, मी उभी आहे आचार्य अत्रे चौककडे, म्हणजेच वरळीतील फेमस वरळी नाका. आज मी उभी आहे वरळीत आणि इथे उभं राहिलं आहे एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, एकाच मुंबईत एकाच वरळीत दोन वेगवेगळ्या जागांचा संगम. एका बाजूला अजूनही तसंच जपलेल्या बैठी चाळींचं जग, कोळीवाडा, गिरणी कामगारांची संस्कृती आणि दुसऱ्या बाजूला आकाशाला गवसणी घालणाऱ्या कॉर्पोरेट आणि लक्झरी रेसिडेन्शियल इमारती. हीच वरळी जिनं ठाकरे कुटुंबातील एका नव्या ठाकरेला निवडणुकीच्या रणांगणात उतरवलं आणि जिंकवलं सुद्धा. मराठी मतदारसंघ म्हणून ओळखली जाणारी ही वरळी म्हणजे आदित्य ठाकरेंचा ए प्लस आणि ड्रीम प्रोजेक्ट असणारी ही वरळी. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर वरळीचं राजकारण पूर्णपणे बदललं. शिवसेने फुटीनंतर वरळीतील सात नगरसेवकांपैकी चार नगरसेवक शिंदेकडे परतले, तर तीन जे उरले ते अजूनही त्यांनी ठाकरे गटाची साथ सोडलेली नाहीये. म्हणूनच वरळीतील ही लढाई दिवसेंदिवस अधिकच चुरशीची होताना दिसते. आता सगळ्याचं लक्ष लागलं आहे आगामी महापालिका निवडणुकीकडे. वरळीकर नेमकी कोणाची साथ देणार, शिंदेंची की ठाकरेंची? चला तर मग पाहूया ही Worli Konachi.
मी रवींद्र जावळे बोलत आहे आणि मा मी अ, दूध डेअरी येथे राहतो आणि वन नाईंटी सिक्स हा माझा वॉर्ड आहे. परंतु आता स आता Uddhav Thackeray आणि बाळासाहेब Uddhav Thackeray आणि दुसरा गट अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सध्या शिंदे गट, ते पण शिवसेनेच्या माध्यमातून होते. आता ह्या दोघांच्या माध्यमातून एरियात क- कशा कशा प्रकारे कामं चाललेत आम्हाला अनुभव आहे थोडे. आता पक्षाचं लेवल म्हणजे जो पक्षात येईल तो काम करतोच, असा माझा अनुभव आहे. आणि पण अ, तरी देखील ह्या दोघांच्या लढतीमध्ये कोण येईल मी सांगू शकत नाही, पण तरी पण अ, अंदाज सांगू शकत नाही, कारण का आल्यावरच अंदाज असतो.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर.
उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा eight one zero eight seven double one three one eight. Max Studio, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
तरी कोणी कामं केली आहेत असं तुम्हाला वाटतं? ठाकरे?
आता संध्या सध्या तर म्हणजे असं दिसतं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सर्वीकडे कार्य आहे थोडंसं, कारण पार्टी आहे पण त्याच्यात सर्व गेलेत दुसऱ्या गटाचे देखील, पण ते देखील काम करतात, पण त्यांच्या आता सत्ता आल्यावर ते काम करू शकतात असं माझं मत आहे.
तर यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा कौल कुणाच्या बाजूने झुकेल?
आता कोल तर मला वाटतं आता हे दोनशे नगरसेवकाचं हे वोटिंग आहे, पण आता सध्या शिवसेनेकडे तरी ताकद आहे, पण जर दुसरे जर मिक्स असल्यामुळे काय होऊ शकतं काय नाही होऊ शकतं हे मला सांगू शकत नाही अंदाजे मी तरी पण.
तुम्हाला तरी कोण वाटतं, ठाकरे?
तरी मला वाटतं उद्धव बाळा बाळासाहेब ठाकरे यांचा असू शकतो अंदाजे, त्याच्यात वाटा जास्त प्रमाणात.
बघा, इकडचे प्रश्न तर सर्व आहेत. इथं गटर गटर वॉटर बिटर याच गेले तीस वर्ष आमच्याकडे ते चाललेलंच आहे. पण आजच्या घडीला आज सर्वात पहिला प्रोप प्रपोजर आमचा <coughs> प्रेमनगर सीतार्थनगरचा होता. तर आज तीस वर्षामध्ये तीस पस्तीस वर्षामध्ये जर आमचा प्रपोजर मार्गी लागत नाही आहे. हा आता ह्याच्या हा हा प्रपोजर डबलला आला असता, आता हा प्रपोजर डबल येऊन आम्हाला सहाशे सातशेच्या घरात आम्ही गेलो असतो तरी. पण आजच्या घडीला हे ज्या गोष्टी एवढं जर नाही झालेल्या आहेत आणि आता ह्या व्हायला पाहिजे, आता पण पाहिजे सर्वांना एकत्र बसून या बिल्डरांना, या बिल् बिल्डर सोसायटी किंवा काही इकडचे कोण राजकारणी याच्यामध्ये ज्यांनी कुणी काय याच्यामध्ये डावपेच घेऊन ही प्रपोजर हे केलेलं आहे, मार्गी लावलेलं नाही, तर कशी जनता तुमच्या बाजू कोणाच्या बाजून सर्वांच्या उभे राहील? आता जो कोण आमचं काम करून देईल त्याच्यापाठी आम्ही उभी उभे राहू, पण आमचं काम तर मार्गी लावा. आज वस्ती रखडून गेलेली आहे, आजची अवस्था आतून जाऊन बघा कशी आहे, काय लोक कशी जगतायत, गटारामध्ये गटाराच्या पाण्यामध्ये झोपतायत. परत जग आज एकदम अक्षरशः जगण्याची परिस्थिती बिकट झालेली आहे. आज इथे मुलांची लग्न होत नाहीत, आज पोरं व्यसनी जात आहेत, दारू दारू कारण चांगलं परिवर्तनच होत नाहीत, तर ते पोरं पण कुठं कुठं व्यसनीच्या मार्गाला जाणार. जर चांगलं जर असतं तर तर चांगल्या ठिकाणी जातील. आता आज मुली कितीही चांगल्या शिकलेल्या असेल, इन्कम बॅकॉम म्हणजे जेवढं शिक्षण असेल तेवढं शिकूनसुद्धा आज मुलींना इथं पोरं भेटत नाहीत का? मग ती पोरगी मग कुठल्या तरी दुसऱ्या पाहिजे मार्गाने जाते आणि ते करते. कारण काय आहे ते वय वयाच्या हिशोबाने पोरांचं लग्न त्या त्या वयात होत नाहीत आणि मग दुसऱ्या ठिकाणी जातात पोरं आणि मग वे पोरं पण ल मुलांच्या लग्न होत नाहीत तेव्हा व्यसनाच्या मार्गाने कुठेतरी दुसरीकडे जातात. आणि मग आज ते एवढं आईबापांनी जी मेहनत केलेली असते ती जीवन जीवन आपल्याला किती आटापट्या केल्या असतं जगवण्यासाठी, तर त्या त्याच्या आईबापाचा सर्व पा सर्व पाण्यात जाते. आणि म्हणून सर्वांना सर आम्ही सरकारला सर्व कोण कोण पण असो, तो कुठलाही सरकार असो, बी जे पी असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, हे कुठलाही पक्ष असो, त्यांनी आमची वस्ती लवकरात लवकर मार्गी लावावी. आणि जर इथून ज्यांनी मार्गी लावली तर तो वर्षानुवर्ष कायमस्वरूपी इथे तो निवडून येईल.
महापालिका निवडणूक लढायची आहे? मग प्रभागासाठी तुमचं विजन काय? तुम्हाला ही निवडणूक का लढायची आहे? South Mumbai News चॅनलवर देता येईल याच प्रश्नाची उत्तरं. माझा प्रभाग माझा विजन मुलाखतीचा स्पेशल शो. मुलाखतीची वेळ वीस ते तीस मिनिटं. अद्ययावत स्टुडिओ आणि दोन कॅमेरा सेटवर होईल रेकॉर्डिंग. मुलाखत साऊथ मुंबईच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर प्रसारित केली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा eight one zero eight seven double one three one eight या क्रमांक नंबरवर.
जसं की तुम्ही म्हणालात प्रेमनगरचा विकास अजून झालेला नाही आहे, एवढ्या वस्ती रखडलेल्या आहेत, त्याचं पुनर्वसन होत नाही, पण वरळी मतदारसंघ हा आदित्य ठाकरेंचा मानला जातो, तर ह्याला तुम्ही दोष कोणाचा द्याल? आदित्य ठाकरेंना द्याल की कुठल्या दुसऱ्या पक्षाला?
नाही नाही आम्ही आता दोष आता का कुठल्या पक्षाला द्यायला देऊ शकत नाही, पण एवढं आहे, आमची एक अपेक्षा होती आदित्य ठाकरेच्यावर असा विश्वास होता की बा साहेब एवढा मोठा एक ठाकरे घराण्यातला मोठा वारसपुत्र इथं निवडून आलेला आहे, निवडून आला तर आम्हाला अशी एक आशा होती की हे प्रपोजल बनवला पाहिजे. बिल्डर, सोसायटी किंवा इकडे काही लोक आहेत त्याच्यामध्ये डाकू, ह्यांना सर्वांना एकत्र बसून त्यांना त्यांच्यात पावर आहे, आज धमक आहे, ते करायला घेतलं गेलं तर सर्व गोष्टी होत होतील, सर्व गोष्टी होऊ शकतात. पण ते त्यांनी आम्ही वारंवार सांगतो साहेबांना, बघा आज भले तुम्ही आज बाळा आज उद्धव साहेबांचे सुपुत्र आहेत, आज पावर आहे तुमच्या, एस आर एला तुम्ही चुकू शकता, तुम्ही कोर्टात त्यांना कोर्टात तर काही नाही डावपेच बा यांना बसवा, एकत्र बसत नसेल तर म्हाडाच्या ताब्यात आम्ही हा प्रपोजल देऊन टाकू आणि सर्व जनतेला सकत बरोबर घेऊन आम्ही हा प्रपोजल मार्गी आपला मार्गी लावू. हा प्र सोपा गोष्टी आहेत, आम्हाला पब्लिकला सांगायची काय जरूरत नाही, एवढी एवढी तुमच्याकडे पॉवर आहे. आज म्हाडामध्ये पण तुम्ही एक शब्द जरी टाकलात तिथे एस आर एमध्ये आज शब्द जरी टाकलात तरी हा प्रपोजल एका झटक्यात सुटेल. तुमच्याकडे एवढी मोठी पॉवर आहे, पण टाकली पाहिजे, बस माझं एवढं म्हणणं आहे.
खेळ कोणताही असो, वरळीच्या मैदानात वरळीकर नेहमीच खेळांमध्ये तरबेज ठरलेले आहेत. आता मी उभी आहे वरळीतील जांबोरी मैदान या गेटच्या खाली, जिथे हजारो पिढ्यानपिढ्या इथे वाढल्या गेल्या आणि इथे या मैदानात वरळी जांबोरी मैदानमध्ये खेळल्या गेल्या. यंदाच झालेल्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या ठाकरे बंधूंच्या युतीनंतर नक्की वरळी मतदारसंघात मराठी मतदारांमध्ये नक्की कौल कोणाकडे झुकतोय, ठाकरे शिंदे, आता येणाऱ्या या निवडणुकीत आपल्याला समजेलच. अभी ये पंद्रह दिसंबर को चुनाव है, तो आपको कौन लग रहा है कि वरली में कौन जीतेगा, ठाकरे या शिंदे?
शिंदे साहब आए हैं।
तो कौन से काम उन्होंने किए कि वो शिंदे ही आए?
हाँ तो नहीं, काम तो करते हैं अच्छा, ऐसा नहीं, काम तो अच्छा करते हैं, पर उनका लीडर भी अच्छा है, ऐसा नहीं.
तो आपको ऐसा लग रहा है कि शिंदे ही ये वरली में उनका ही?
हाँ हाँ.
सर, मला सांगा, आता पंधरा तारखेला आपली महानगरपालिकेची निवडणूक आहे, तर यंदामध्ये यंदाच्या या निवडणुकीत वरळीमध्ये कौल कोणाचा लागेल, शिंदे की ठाकरे?
शिंदे गुटचं आहे.
अशी कोणती कामे त्यांनी केली?
कामं नाही, पण इन्फ्लुएन्स त्यांचा पब्लिकवरती आहे, माइंडवरती आहे, त्यांचीच इन्फ्लुएन्स आहे पब्लिकवरती.
पण वरळी मतदारसंघ असं बोलला जातो की हा आदित्य ठाकरेचा आहे असं बोललं जातं. मराठी मतदारांचा म्हणजे जास्त रिस्पॉन्स आदित्य ठाकरे यांच्या शिवसेनेला आहे, तर असं का?
माहीत नाही, पण इथे आपल्याकडे शिवसेनेचीच सीट येते. पण आज दोन तीन वर्षात जे झ- झाले इन्फ्लुएन्स आहे पब्लिकच्या मोदीच्या नंतर शिंदे गटावर, त्यांचाच चान्स जास्त वाटतंय. भले सीट नाही आहे, पण ओव्हरऑल शिंदे गटाचाच येणार, बी जे पी भाजपा आणि शिंदे गट.
वरळी बीडीडी चाळीतील चाळकरी असो, कोळीवाड्यातील कोळी असो किंवा सर्वसामान्य मराठी माणूस, वरळी अनेक थरांनी बनलेली आहे. मात्र काही वर्षांपूर्वी केम छो वरळी असे बॅनर वरळीमध्ये झळकल्याचं वरळीकर विसरलेले नाहीये. यावरून हेच स्पष्ट होतं की मराठी राजकारण करणाऱ्या शिवसेनेला सुद्धा इथली अमराठी मतं निर्णायक ठरणार आहेत. वरळीच्या समुद्राच्या दिशेने तोंड करून उभा असलेला हा कॉमन मॅन, ज्यानं गिरण्या जमीनदोस्त होताना पाहिल्या, चाळी तोडून त्याच जागी उंच इमारती होताना पाहिल्या, समुद्रावर कोस्टल रोड सारखा मोठा विकास होताना अनुभवला. वरळी ही केवळ मुंबईच नाही तर महाराष्ट्राचं केंद्रबिंदू ठरलेली आहे.
ही वरळी अनेक वर्षांपासून मुंबईच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून राजकारणाचं केंद्रबिंदू ठरलेली आहे. मात्र आता प्रश्न एकच आहे की राज्याच्या राजकारणात हा कॉमन मॅन केंद्रस्थानी कधी येणार? वरळीच्या रस्त्यांवर या चौकात उभं राहून आज हाच प्रश्न प्रत्येक वरळीकर विचारतो आहे. येस, व्हिडिओ जर्नलिस्ट सुयश सकपाळसोबत मी आदिती लोकरे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.